सख्या रे भाग 13. मित्रमैत्रिणींनो, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा ही विनंती. रात्रीचे 9 वाजून गेले असतील. हा राक्षस मला वाटत होता तेवढा क्रूर नाहीये. काका बोलत होते तो खूप चांगला आहे. मला पण असंच वाटतंय. पण गेले 2-3 दिवस काय चालू काय आहे त्याचं काही कळायलाच मार्ग नाही. तो खूपच बिझी वाटत आहे. रात्री उशिरा येतो आणि सकाळी मी उठायच्या आधी जातो. नक्की काम तरी काय करतो हा काय माहीत. आणि मला काय इथून जाऊ देत नाही. विचारले तर व्यवस्थित काही सांगतही नाही. मला काहीही करून इथून बाहेर पडायचं आहे, पण ते कसे? काय करू मी? जान्हवी डोकं खाजवत विचार करतच असते. तेवढ्यात धाडकन बेडरूमचा दरवाजा उघडला आणि टक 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 असा शूजचा आवाज करत वेद फोनवर बोलत रूममध्ये आला. जान्हवी जी वेद घरी नसल्यामुळे त्याच्या बेडवर पडून होती, ती खाडकन उठून बेडबाहेर बेडपासून काही अंतरावर उभी राहिली. वेदला रागात पाहून घाबरली ती. जान्हवी मनातच, हा इतका का रागात आहे? काय झाले असेल? किती जोरात दरवाजा उघडला याने. बिचारा दरवाजा, त्याचा कणाच तोडला असेल ह्याने बहुतेक. रूममध्ये आल्यानंतर वेदने अंगातील ब्लेझर काढून त्याने जोरात जमिनीवर भिरकावून दिले. जान्हवीच्या मनात धाकधूक धाकधूक होऊ लागते. ती मनातच, किती विचित्र वागत आहे हा, ह्याच्यापासून जरा सांभाळून राहा जान्हवी. How dare he, त्याची हिंमत कशी झाली माझ्या वकिलावर हात उचलण्याची? ह्या वेद सरदेशमुखच्या वकिलावर हात उचलला त्याने. त्या बास्टर्ड सागरला याची किंमत मोजावी लागेल बाजी. आजच्या आज उचल त्याला आणि अशी अद्दल घडव की बाजी तुला तर सर्व माहीत आहे. त्याशिवाय त्या सागरला हा वेद सरदेशमुख काय करू शकतो ते कळणार नाही. सागर नाव ऐकून जान्हवी थोडं चाचपडते. वेद इतका का रागवला असेल बरे? आता यावेळी हा प्रश्न जसा जान्हवीला पडला आहे तोच प्रश्न आपल्या सर्वांना पडला आहे हे माहीत आहे मला. म्हणूनच त्याचेच समाधान ऐका.
त्याचे झाले असे की आज दुपारी जी कोर्ट केस सुनावणी झाली होती त्या केसचा निकाल फायनली वेद सरदेशमुखच्या बाजूने लागला. वेदच्या वकिलाने फारच हुशारीने वेदला केस जिंकून दिली होती. त्याची हुशारी पाहून आपल्यासारख्याला नक्कीच त्या वकिलाचा हेवा वाटला असता. आणि आपण लगेच त्याच्या पाठीवर शाबासकीची थाप दिली असती. पण सागरराव हा महिपतरावांचा मुलगा आणि जान्हवीचा नवरा होणार होता. म्हणजेच माधवरावांचा जावई होणार होता. जान्हवी किडनॅप झाल्यामुळे त्यांचे लग्न अर्धवट राहिले. वेद केस जिंकला म्हणजे अर्थातच पार्टनरशिपमध्ये असणारे जान्हवीचे वडील माधवराव आणि महिपतराव, त्यांचा मुलगा सागरराव केस हरले. आश्रमची जागा जान्हवीच्या नावावर केली होती माधवरावांनी हे सागररावाला माहिती होतं. म्हणूनच तो जान्हवीशी तिला न पाहता लग्नासाठी तयार झाला होता. तिला जर त्याने पाहिले असते तर तिला पाहून तो वेडाच झाला असता. पण ओबडधोबड माधवरावांना तो नेहमीच पाहत होता. त्यामुळे त्याने गृहीत धरले होते की माधवरावांची मुलगी त्यांच्यासारखीच असेल म्हणून. म्हणून त्याने तिला पाहण्याचे कष्टही घेतले नव्हते. त्याने त्याचे वडील महिपतराव यांच्या दबावात येऊन तिला मिळणाऱ्या प्रॉपर्टीसाठी लग्नासाठी होकार दिला होता त्याने. कोळशाच्या खाणीतच हिरा मिळतो हे कोण पटवून देणार त्या बिनडोक सागररावाला? त्याचे वडील महिपतरावांनी त्याला समजावले पण वडिलांवर विश्वास नाही ना, त्यांना काय कळते? जान्हवी आणि सागरचे लग्न झाल्यावर सागरच्या ताब्यात आश्रमच्या जागी माधवरावांनी उभ्या केलेल्या फॅक्टरीज येणार होत्या.
पण त्या सर्वावर आता पाणी पडले होते. आपल्या हातातून हे सर्व निघून गेले आणि ते फक्त ह्या हुशार चलाख वकिलामुळे. तो राग सागररावांच्या डोक्यात होता तोच घेऊन वेदच्या वकिलाला बाहेर रस्त्यात गाठून त्याला सागरराव आणि त्याच्या गुंडांनी प्रचंड मारझोड केली. त्यामुळे तो खूप जखमी झाला. हे वेदला समजल्यावर त्यांनी तातडीने आपल्या वकिलाचे उपचार देखील सुरू केले. आता तो हॉस्पिटलमधूनच घरी आला आणि बाजीसोबत फोनवर बोलत होता. त्याचे शब्द जान्हवीच्या कानावर पडत होते. जान्हवी मनातच, तो फोनवर सागर पाटीलच बोलला. मी ऐकलं. हो, व्यवस्थित ऐकलं मी. सागर पाटीलच बोलत होता तो. तिचं लग्न होता होता अर्धवट राहिलं आणि आता हा राक्षस काय बोलत आहे? जान्हवीचा राग अनावर होतो. काय करणार आहे हा राक्षस आता सागररावांना? मला इथे किडनॅप करून ठेवले आहे ते आहेच आणि माझ्या होणाऱ्या नवऱ्याला आता काय करणार आहे हा हैवान? याचे काय वाकडे केले आहे आम्ही म्हणून हा हैवान आम्हा दोघांनाही इतका त्रास देत आहे? वेदच्या तोंडात सागरचे नाव ऐकून, नुसते ऐकूनच नाही तर तो फोनवर बोलत होता त्याला चांगलीच अद्दल घडवायला पाहिजे. म्हणजे हा नक्की काय करणार आहे सागररावांसोबत? जान्हवी खूपच संतापते. मला याचा या राक्षसाला जाब विचारायलाच हवा म्हणून ती वेदच्या दिशेने पाऊल टाकू लागते. आता कुठे ती वेदविषयी चांगला विचार करतच होती की लगेच हे असे होत आहे. वेद फोनवर बोलत असताना डोळ्यातून अंगार बरसवत होता. आपला सेक्रेटरी बाजी त्याच्याकडे सागर पाटीलला पकडण्याची आणि त्याला अद्दल घडवण्याची कामगिरी सोपवत होता वेद.
ते ऐकून बाजी समोरून "येस बॉस" बोलून वेदची ऑर्डर फॉलो करत होता. रागाने वेदचे हिरवे डोळे लालबुंद झाले होते. त्याच्या अंगावर असणाऱ्या शिरा फुगून हिरव्यागार दिसत होत्या. त्याच्या गोऱ्या अंगाची अगदी लाही लाही होत होती. रागानेच त्याने घातलेले ब्लेझर भिरकावून दिले होते. तेवढे करूनही त्याचा राग कमी झाला नव्हता. जमिनीवर शोसाठी ठेवलेला फ्लॉवरपॉट उचलून त्याने दणकन जमिनीवर आपटला. त्याचा खळकन असा मोठा आवाज झाला. त्याच्या काचा सर्व बेडरूममध्ये पसरल्या. जान्हवी त्याच्यासमोर जी त्याला जाब विचारणार होती ती पटकन दोन्ही हात कानावर ठेवून आ फ्लॉवरपॉटच्या आवाजाने जान्हवी घाबरून जोरात किंचाळली. आता वेदचे लक्ष जान्हवीकडे गेले. इतका वेळ त्याने तिच्याकडे पाहिले नव्हते. तिच्याकडे पाहून तिला आपल्याशी काहीतरी बोलायचे आहे हे वेद समजतो. पण त्याचा आता तिच्याशी बोलण्याचा मूड अजिबात नसतो. तो तिला तिथूनच हात दाखवत, "Don't want to say anything anymore. आता काही बोलू नको." तरीही जान्हवी पुढे होऊन रागाने डायरेक्ट त्याची कॉलर पकडते. तिने ठरवल्याप्रमाणे त्याला जाब विचारू लागते. "काय करणार काय आहेस तू सागररावांना?" तिने अरेतुरेच्या भाषेतच त्याला जाब विचारला. खरं तर मागील 2-3 दिवस त्याच्या मनात जेव्हा तिचा विचार यायचा तेव्हा त्याला तिची खूप दया येत होती. त्याच्या मनात आलेले विचार ऐका. मी जान्हवीला इतका त्रास द्यायला नको होता. तिच्या बाबांच्या म्हणजेच माधवरावांच्या चुकीची शिक्षा मी जान्हवीला द्यायला नको होती, असा विचार करत त्याच्या मनात येऊन गेला होता. काळजीही वाटत होती तिच्याविषयी त्याला. तिची दया येत होती. माझ्यामुळे तिला खूप त्रास झाला म्हणून.
त्यामुळेच गेले 2-3 दिवस त्याने तिला दुखवलंही नव्हतं, कारण त्याला तिला त्रास द्यायचा नव्हता. पण आता चक्क जान्हवी त्याची कॉलर पकडून त्याला जाब विचारत होती. पहिलाच तो इतका रागात होता की त्याच्या डोळ्यातून अंगार बरसत होते. रागाने अंगाची लाही लाही होत होती त्याच्या आणि त्यात आता तिला आपली कॉलर पकडताना पाहून शांत थोडाच बसणार होता तो. त्याची चांगलीच सटकली. रागाच्या भरात त्याने हाताच्या मुठी घट्ट आवळून धरल्या. त्याची तीक्ष्ण नजर तिच्यावर रोखून धरली आणि रागात तिच्याकडे कपाळावर आठा पाडून पाहत होता तो. त्याला तसे पाहून जान्हवी बोलते, घाबरत नाही आता मी तुला. तीही रागातच असते ना, त्याच रागात ती बोलते, सांग ना राक्षसा, काय करणार काय आहेस तू सागररावांचे? ते माझे होणारे पती आहेत. त्यांना तू चांगली अद्दल घडव असं फोनवर बोलत होतास. सागररावांच्या केसाला जरी धक्का लागला तरी मी काय करेल? ती थोडं थांबत याद राख बोलते. जान्हवी संतापून बोलत होती. तुझी हिंमत कशी झाली माझ्या कॉलरला हात लावण्याची? वेद रागात तिला जोरात ढकलून देतो. ती जमिनीवर खाली पडते. तो तिच्या तोंडाला न लागताच तिकडून निघून जाणार असतो. पण जान्हवीत आता तिचा मूळ स्वभाव परत आला होता. ती मोठ्याने न घाबरण्याचा आव आणत बोलते, तू कितीही धक्के the less तरी मी घाबरणार नाही. मी तुला काहीतरी विचारत आहे त्याचे उत्तर न देता पळकुट्यासारखा पळत आहेस का भ्याड कुठला? जा जा, तुला कुठे जायचं तिकडे जा, पण माझ्या प्रश्नाचं पहिलं उत्तर देऊन जा. तुझ्यामुळे आमच्या दोघांचं लग्न होता होता राहिलं, नाहीतर मी आता सागररावांची बायको असती. आमचं लग्न होणार होतं. तुझ्यामुळे राक्षसा सर्व काही विस्कटलं.
एवढ्यावरही तुझं समाधान झालं नाही, आता काय करणार आहेस? मला माहिती आहे सागरराव माझा शोध घेत इथपर्यंत आले असतील. त्यामुळे तुला भीती वाटत असेल, तू पकडला जाशील, हो ना राक्षसा? आणि म्हणूनच तू. ती बोलतच असते तर वेद रागाने झपाझप पावले टाकत तिच्याकडे येऊन एका हाताने तिचे तोंड घट्ट आवळून पकडतो. जान्हवी जमिनीवर पडलेली असते. तिचं तोंड धरून तो तसंच तिला उभं करतो. ती सागरविषयी इतक्या पोटतिडकीने बोलत होती ते ऐकून वेदला मनातूनच तिचा खूप राग येत होता. ती सागरविषयी बोलत सुटलेली. पण त्यालाही कळत नव्हतं का ते त्यातील एक एक शब्द त्याच्या हृदयावर घाव करत होता. तो त्याच रागात तिला बोलू लागतो, खूप घाई आहे वाटतं तुला लग्नाची. डोंट वरी, लग्नच करायचं आहे ना तुला? तुझी इच्छा मी लवकरच पूर्ण करेल. तो तिचे एका हाताने पकडलेले तोंड सोडतो. बेडरूममधून बाहेर पडतो. जान्हवी कळवळते. बत्तीशी पडली की काय असं वाटू लागतं तिला. कारण खूप जोरात पकडलेलं असतं वेदने. जान्हवीला वेद का इतका चिडला आहे हे माहिती तर नसतेच. फक्त वेदच्या तोंडात सागर नाव ऐकूनच ती वेदला जाब विचारत होती. त्यामुळे वेदला तिने राग दिला होता आणि स्वतःलाही त्रास करून घेत होती. पण आता वेद इतक्या रागात निघून गेला होता. तो बोलला तसं खरंच तो जान्हवीचं लग्न लावेल? त्याने तिचं लग्न लावलं तर ते कोणाबरोबर लावेल? तुम्हाला काय वाटतं यावर नक्की कमेंट करा. कथा आवडल्यास चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा. लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.